पतंजली नाव ऐकलंच असेल. पतंजलीच्या डोळ्यासमोर उभा राहतो तो म्हणजे एक भारतीय ब्रँड, ज्याने Nestlé, Colgate अशा इंटरनॅशनल कंपन्यांना सरळ सरळ टक्कर दिली. पण हा प्रवास फक्त आयुर्वेदिकमुळे यशस्वी झाला का, असं म्हणणे योग्य ठरणार नाही. त्यामागे होते बरेचसे असे व्यवसायाचे मॉडेल, त्याचबरोबर डिस्ट्रीब्युशनची ताकद त्या आणि ग्राहकांशी जुळलेला विश्वास. नमस्कार मित्रांनो, मी CA Dipak Patre. आजच्या या केस स्टडीमध्ये आपण जाणून घेणार आहोत पतंजलीने FMCGचा हा खेळ कसा बदलला आणि पुढे त्यांनी त्याच्या भविष्यामध्ये काय काय असे बदल केले. 2006मध्ये बाबा रामदेव आणि आचार्य बाळकृष्ण यांनी पतंजलीच्या आयुर्वेदाची स्थापना केली. लोकांच्या लोकप्रियतेला त्यांनी आयुर्वेदाशी नातं जोडून भारतीय मध्यमवर्गीय कुटुंबांना थेट स्पर्श केला. 2015पर्यंत पतंजली हे घराघरामध्ये प्रसिद्ध झालं. म्हणजे असं कोणतं घर नव्हतं की ज्याच्यामध्ये पतंजली हा ब्रँड माहिती नाही. भले बरेच लोक आपल्यापैकी पतंजलीची उत्पादनं वापरली नसली तरी प्रत्येकाला पतंजली काय आहे आणि कोणता ब्रँड आहे सगळ्यांना माहिती होतं. उत्पन्नाचे मॉडेल आणि यशाची कारणं खूप सारी होती. म्हणजे सुरुवातीला पतंजलीने काही उत्पादनं हे खूप कमी किमतीमध्ये दिली, जसं साबण असेल, टूथपेस्ट असेल, त्याचबरोबर आटा, तूप, नूडल्स अशा इतर इंटरनॅशनल कंपन्यांपेक्षा त्यांनी खूप अशा स्वस्त किमतीमध्ये ही सगळी प्रोडक्ट उपलब्ध करून दिली. त्याचबरोबर आयुर्वेदिक प्लस स्वदेशीचा छाप म्हणजे भारतात बनवलेली भारतीयांसाठी ही त्यांची ठळक भूमिका होती. आधुनिक व्यवसाय मार्ग, स्वतःची पतंजलीचे आउटलेट्स आणि किराणे दुकाने, पारंपरिक जाहिरातीवरचा कमी खर्च, पण बाबा रामदेव यांना योग शिबिर, जे बाबा रामदेव योग शिबिर घ्यायचे त्यांचा त्यांनी प्रभावी असा वापर केला. म्हणजे 2017मध्ये पतंजलीने जवळपास 10,000 कोटीचा टप्पा पार करून भारतातील सर्वात वाढणारे FMCG brand म्हणून एक आपला स्वतःचा असा एक इतिहास रचला. आता हे सगळं करत असताना पतंजलीला नेमकं काय काय आव्हान आली ती जरा समजून घेऊ. पण कसं असतं की ज्या वेळेला एखादा बिझनेस हा मोठ्या लेवलवरती जातो त्याच वेळेला त्याला काही खाली येण्यासाठी पण काही कारणं असतात. ती कारणं आहे ना आज आपण समजून घेऊ. प्रत्येक चढाईनंतर हा उतार असतोच. गुणवत्तेच्या तक्रारी आणि डिस्ट्रीब्युशन मॉडेलमध्ये असलेली कमतरता याच्यामुळे त्यांना खूप मोठा फटका लागला. त्यांनी जीन्सपासून पाण्याच्या बाटलीपर्यंतच्या अशा सगळ्या क्षेत्रामध्ये हात घालण्याचा प्रयत्न त्यांनी केला. इंटरनॅशनल कंपनीनी लगेच आयुर्वेदिक प्रोडक्टमध्ये त्यांनी जम घेतली आणि त्याचबरोबर पतंजलीला अशी मजबूत अशी टक्कर देण्यासाठी ते सज्ज झाले. मग या सगळ्यांवरती त्यांचं पुढचं पाऊल काय असलं पाहिजे होतं? जसं मला वाटतं की जर पतंजलीने ह्या गोष्टीने जर काम केलं असतं तर त्यांना अजून मार्केट चांगल्या पद्धतीने करता आलं असतं. ते म्हणजे त्यांचे मुख्य FMCGचे जे प्रोडक्ट्स आहेत त्याच्यावर त्यांनी लक्ष कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे, त्याच्यावर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ई-कॉमर्स आणि D2Cचा प्रवास हा त्यांनी अजून वाढवला पाहिजे होता. आयुर्वेदिक उत्पादने जागतिक स्तरावरती नेण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. जसं आयुर्वेदिक उत्पादने ही इंटरनॅशनल मार्केटमध्ये ज्या पद्धतीने पोचली पाहिजेत त्या पद्धतीने पोचली नाहीत, त्याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केला पाहिजे होता. पतंजलीने पतंजलीच्या फूड सारख्या ज्या सिस्टमॅटिक ज्या कंपन्या आहेत अशा कंपनीतून आहेत ना पुरेसा असा निधी उभा करणं गरजेचं होतं. त्यामुळे प्रत्येक गोष्टीमध्ये जर या पद्धतीने जर पतंजलीने एक पाऊल पुढे घेतलं असतं तर कदाचित आजचं चित्र हे वेगळं झालं असतं. मित्रांनो, आजच्या या पूर्ण केस स्टडीमध्ये आपण काय शिकतोय हे जरा समजून घेऊ. ग्राहकांचा विश्वास हा सर्वात मोठं भांडवल आहे आणि पतंजलीने ते योग्य योग व आयुर्वेदाच्या आधारावरती मिळवला सुद्धा. योग्य किंमत आणि ठाम स्वनिर्धार असला तरी इंटरनॅशनल कंपन्यांनाही मागे टाकता येतं, हे या आपल्या केस स्टडीमधून माहिती पडलं. पण अतिविस्तार हा धोक्याचा ठरतो. म्हणजे बऱ्याच वेळेला काय होतं की आपण फास्ट ग्रोईंगमध्ये ज्यावेळी जातो त्यावेळी खूप सारे चुकीचे डिसिजन्स होतात. प्रत्येक प्रोडक्टमध्ये आपण एंट्री करण्याचा प्रयत्न करतो, हा आपल्याला खूप मोठा फटका लागू शकतो. दीर्घकाळ टिकण्यासाठी गुणवत्ता, त्याचबरोबर डिस्ट्रीब्युशन सायकल आणि गव्हर्नन्स इतकं महत्त्वाचं आहे की जर त्याच्याकडे थोडं जरी दुर्लक्ष झालं तरी तुम्हाला पतंजलीसारख्या डाऊनफॉलला सामोरं जाऊ शकतं. पतंजलीची जी स्टोरी आहे ही आपल्याला एक सांगते की एक ताकदीची कल्पना हे संपूर्ण उद्योग बदलू शकते, पण भविष्यातील यशासाठी सिस्टमॅटिकली, शिस्तबद्ध, लक्ष केंद्रित करून आणि नवनिर्मित जे काही प्रोडक्ट्स असतात त्याच्यावरती लक्ष देणं खूप गरजेचं आहे. नमस्कार, जर तुम्हाला अशा पद्धतीची जर केस स्टडी आवडली असेल तर तुम्ही माझ्या चॅनलला फॉलो करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून मी तुमच्यासाठी अजून काही ना काहीतरी नवीन पद्धतीने नवीन विषयावरती एखादी केस स्टडी घेऊन येईल. तोपर्यंत धन्यवाद.